आपण तर हे काय होतं, शोल्डर, बायसेप, ट्रायसेप, चेस्ट, ह्यांनी काय याच्यामध्ये ताकद पाहिजेत. नाही तर कसं होतं, आपण Running करत असलो तर Running अशी बरोबर अशी केली तर आपली बॉडी बरोबर राहते, आणि जर हात गळून गेले तर आपली अशी अशी बॉडी होते बा, अशी अशी होती तर बॉडी डिसबॅलन्स होती. डिसबॅलन्स झाली तर आपण जेवढं Running, ही पहिली स्टेप आहे. हे पहिली स्टेप ना जसं असं भिंगवतो ना आपण, तर हे बॅकबोन आपलं मागचं पाठीचा कणा, Running करताना नाही का आपल्या पाठीचा कणा दुखतो बघा कधी. हाय, गुड मॉर्निंग. आज आहे 365 दिवस चॅलेंजचा 306वा दिवस आहे. तर ग्राउंडवर आलो, आज गेट उघडच होतं, बरं झालं, कारण पलीकड पाऊस पडलेला, चिखल तर लई आहे, त्याच्यामुळं इकडं गेट उघडं होतं, बरं झालं. चला चला आता आतमध्ये जाऊ आपण. तर आज थंडी लई आहे, कारण की पाऊस पडला, सकाळी पण पडला वाटतं पाऊस, कारण झाले कंटिन्यू 6 महिने झाले कंटिन्यू पाऊस चालू आहे. 6 महिन्यापासून आपण इकडेच किती दिवसापासून. तर आपलं ग्राउंड का ओके होत नाही, आपल्याला काय Running का होत नाही तिकडं धरणाच्या भिंतीवर यावर्षी. तर चला, करण तर नाही आला अजून, 6 वाजले तरी अंधारच आहे, म्हणजे इथून पुढं अंधारच पडतो आता. इथं मग काम चालू आहे वाटतं अजूनसुद्धा, आवाज येऊ राहिला. यार पावसाने परेशान करून टाकलं राव. काल काय झालं, त्या पत्र्याचा शेड आहे त्याच्यामध्ये बुटं ठेवले होते, बुटं सगळे भिजून गेले, लक्षातच नाही. आता भिजलेले पण हे बरं झाले, हे दुसरं कपड्याचे नाही, थोडी सिंगल ह्याचे बूट आहे तर वाळून जातो लगेच. दुसरा जर ह्याचा असला ना स्पंजचा, तर अवघड काम झालं असतं. तर एक <coughs> लय पोरांचं कमेंट आलं त्यांचं म्हणणं आहे ह्याच्यामध्ये आपला रनिंगमध्ये स्टॅमिना इम्प्रूव्ह कसा करायचा, Running परफॉर्मन्स ओके कसा करायचा, कारण की त्याच्यासाठी नुसतं एकच वर्कआउट नाही. तुम्हाला वाटतं हा वर्कआउट करा, हा वर्कआउटनं मग तुमचं सगळं Running ओके होऊन जाईल, तसं नाही आहे. कमीत कमी रनिंगला 7 ते 8 वेगवेगळे हे करणं लागते, तेव्हा Running परफॉर्मन्स ओके होते. तुमची बॉडी पोझिशन कशी आहे, हँड पोझिशन कशी आहे, तुमची ब्रिदिंग पॉवर कशी आहे, तुम्ही स्टॅमिना कसा लावता, रनिंगमध्ये तुमचे पाय कसे पडते हे ह्याच्या सगळ्यावर तुमचा रनिंग परफॉर्मन्स डिपेंड राहतो. एक नुसतं एकाच ह्याच्यावर जर तुम्ही म्हणले असं एकाच वर्कआउटने मग रनिंग स्टॅमिना ओके झाला पाहिजेत, तो होत नाही. त्याला सगळ्या 10 बाजू आहे आणि प्रत्येक वर्कआउट असतो ना ते फक्त तुम्हाला 10-10 15-15% फक्त मदत करतो. मग तसंच सगळे वर्कआउटचं प्रॅक्टिस केली 10-10 5-5 10-10 5-5 करू करू मग तेव्हा ते परफॉर्मन्स ओके होतो आपला. ही मेन गोष्ट आहे. बूट बा किती जड झाला, हे हलका बूट होता, आता वल्ला झाला नाही एवढा जड झाला. कापसाव निगममध्येची शूजची लाईफ संपली आता. आता एक चांगला शूज घ्यायला लागेल आता, लय जड झाला ना ते शूज. त्यातला रनिंग परफॉर्मन्समधला आज एक वर्कआउट करणार आपण, ते म्हणजे upper body workout. Upper body workout आज करणार आपण. त्यांनी काय होतं, आपण जेव्हा रनिंग करतो लेगचं तर सगळेजण करते, पायाचं स्क्वॉट मारते, नाही तर पायाचं वेगवेगळं वर्कआउट आहे सगळं करते. पण अप्पर बॉडी कसं आहे, रनिंग करताना हात गळून जाते किंवा अप्पर बॉडी गळून जाते. त्यासाठी आजचा वर्कआउट आहे. आजचा वर्कआउट जुगाडमध्ये आपल्या ज्या वस्तू अवेलेबल आहे त्या वस्तूपासून वर्कआउट करा. नाही तर म्हणशाल तर आपल्याला वेट ट्रेनिंगला डंबेजच लागतं, रॉडच लागतो, मग तो नाही, मग आपण काय करायचं. मग त्याच्या ऑप्शन लय मोठे ऑप्शन आहे आपल्याकडे. पहिली गोष्ट जी गोष्ट आहे त्याच्यापासून वर्कआउट चालू करा. आता पैप आहे, पाईपापासून आपण चालू करतो. ते हे होतं दगड होता आपला, दगडापासून वेट ट्रेनिंग करत होतो आपण. तर आज तेच बघणार आपण. आज जी वस्तू आहे त्याच्यापासून करा, कारणं बनवायचं नसते, जी गोष्ट आहे त्याच्यापासून सुरुवात करू. तर चला, वॉर्मअप झाला कंप्लीट आपला. तर आज खरंच थंडी लई आज. तर चला, करंट तर नाही आला आज. आता काय करायचं आहे, जॉगिंग करू. जॉगिंग इथून इकडेच करू आपण, 1-2 राऊंड मारू आणि आजचा वर्कआउट काय आहे ते बघू आपण. चला, सामान इथे बॅग बिग ठेवली इथं. तर आपण नॉर्मल बॉडी गरम केली. तर चला, कधी पण जॉगिंग झाली त्याच्यानंतर काय करा, वॉकिंग करायची. वॉकिंग झाली तर पूर्ण बॉडी कूल डाऊन होती आणि पुढच्या वर्कआउटला परफॉर्मन्स ओके होतो आपला. चला, लई जण भरतीला किंवा मॅरेथॉनला किंवा कधी पण Running करते ना लॉंग डिस्टन्स किंवा 1600, तेव्हा काय होतं, आपण हाताची पोझिशन अशी ठेवतो. तर असं काय अशी ठेव ठेव हात गळून जाते पूर्ण. हात गळून गेले ना तर मग पूर्ण बॉडी अशी डिसबॅलन्स होती आपली. अशी Runningमध्ये पळता पळता अशी अशी पडली तर आपण जेवढी ताकद लावली तेवढी पुढे जातच नाही माणूस. कारण की सायकलचं टायर बघा, जेवढं सरळ असलं तेवढं सरळ पडते, जेवढं बेंड असलं असं तिरकं असलं ना तेवढं तुम्ही फास्ट पळवा, ताकद जास्त लागेल पण पळणार नाही सायकल. तशीच बॉडी असती, जेवढी बॉडी तुमची फिनिशिंगमध्ये ठेवशान आणि जेवढी क्लिअर ठेवशान तेवढी तुमचा Running परफॉर्मन्स ओके होईन. आणि जेवढं तुम्ही असं साईडना हलत जाशान, बॉडी इकडे तिकडे हलती किंवा पाय इकडे तिकडे पळते, हात इकडे तिकडे राहते, तर ह्यानी काय होतं, तुमच्या Runningवर इफेक्ट पडतो, Running बरोबर होत नाही. त्यासाठी आज आपण बघणार आहे upper body workout, म्हणजे एक कमरापासून वरती हा बॉडीचा वर्कआउट करणार आहे. तर चला याच्यामध्ये काय सांगणार आहे, याच्यामध्ये आपले बायसेप बनते, ट्रायसेप बनते, शोल्डर बनते, चेस्ट बनते, सगळ्या ऑल ओव्हर बॉडी म्हणजे मजबूती येते, स्ट्रेंथ पॉवर वाढते तिची. तर हे नॉर्मल डिप्स डिप्स मारले ना तर त्यांनी होऊन जातं. <laughs> डिप्स मारल्यावर हे मला ह्याच्या हातात ताकद येते, पण एक्स्ट्रा वेट घेऊन जर मारलं तर स्ट्रेंथ पॉवर वाढते तुमची. जेवढी कॅपॅसिटी असते ना ते डबल डिप्सपेक्षा डबल कॅपॅसिटी वाढते याने. तर आज तुम्हाला तेच दाखवणार आहे. तर हप्त्यातून एकदा तरी वेट ट्रेनिंग आपली म्हणजे अप्पर बॉडी वेट ट्रेनिंग पाहिजेत आपली. तर चला आज मारू. तर चला अप्पर बॉडी कशी करायची ते सांगू. अप्पर बॉडी सगळ्यात मेन हे झालं अप्पर बॉडी वेट ट्रेनिंग. हे असं रेग्युलरमधलं वेट आहे आपलं, कमीत कमी 10 ते 12 kg weight असतं याचं, त्याच्यापेक्षा जास्त कमी नाही. तर चला पहिले ही पोझिशन घ्यायची. पण एवढं आहे, जर बिगनर असले तुम्ही तर काय करायचं, वेट लहान घ्यायचं, कारण की आपण छोट्यापासून सुरुवात केली, छोट्यापासून मोठं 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 मग इथपर्यंत आलेलो आहे. कारण डायरेक्ट जर मोठं घेतलं तर तुम्हाला जमणार नाही, त्याच्यामुळे क्रॅम्प बिम्प यायची शक्यता आहे. त्याच्यामुळं छोट्यापासून सुरुवात करायची. सगळ्यात पहिली स्टेप कोणती आहे, ही पहिली स्टेप आहे. हे पहिली स्टेप ना जसं आता भिंगवतो ना आपण, तर हे बॅकबोन आपलं मागचं पाठीचा कणा, Running करताना नाही का आपलं पाठीचा कणा दुखतो बघा कधी कधी जास्त लॉंग Running केल्यावर, तर हे पण स्ट्रॉंग होतो. त्याच्यानंतर आपण जो भिंगवतो त्याने शोल्डर, बायसेप, ट्रायसेप, हे आर्म्स म्हणजे ऑल ओव्हर बॉडी पूर्ण फिट राहते आणि स्ट्रेंथ पॉवर येते त्याची. तर दुसरा वर्कआउट बघू आपण. हा वर्कआउट ह्यानी पण बायसेपवर आणि ट्रायसेपवर इफेक्ट पडतो आणि चेस्टवर इफेक्ट पडतो. हा दुसरा वर्कआउट झाला. आणि तिसरा वर्कआउट ह्यानी पण ह्याच्यावर इफेक्ट पडतो आणि प्लस आपल्या मांड्यावर इफेक्ट पडतो ह्यानी. तर <coughs> असे 3 वर्कआउट आहे. तर चला 3 वर्कआउट मारू आपण.
तर हा वर्कआउट तुमची अप्पर बॉडी एकदम स्ट्रॉंग बनवतो, त्यात ताकद येते येते, त्यात स्ट्रेंथ पॉवर वाढते. तर चला आपण याचे 5-5 सेट मारले, 3-3 ह्याचे, हे हप्त्यातून एकदा तरी करायचं. सांग पटकन एखादं कारण, लाज वाटत तुला? सांग ना कारण. नाही सांग कारण एखादं. इकडे बघितलं upper body workout. Upper body वर्कआउटचे 3 exercise बघितले आपण. त्यांनी काय होतं, Running जर करतो आपण तर हे काय होतं, शोल्डर, बायसेप, ट्रायसेप, चेस्ट, ह्यांनी काय याच्यामध्ये ताकद पाहिजेत. नाही तर कसं होतं, आपण Running करत असलो तर Running अशी बरोबर अशी केली तर आपली बॉडी बरोबर राहते. आणि जर हात गळून गेले तर आपली अशी अशी बॉडी होते बा, अशी अशी होती, तर बॉडी डिसबॅलन्स होती. डिसबॅलन्स झाली तर आपण जेवढं रनिंगमध्ये ताकद लावतो तेवढी ताकद आपल्याला पुढं यूजच होत नाही, कारण की डिसबॅलन्स झाली ना बॉडी अशी इकडे तिकडेच होऊन जाते. त्याच्यामुळे Running परफॉर्मन्स खराब होतो आपला. ताकद जास्त लावतो पण आपल्याला परफॉर्मन्स भेटत नाही. तर ह्यासाठी काय करायचं, तुमची हाताची पोझिशन सरळ असली पाहिजेत. ह्यासाठी हाताची कधी सरळ राहते, जेव्हा हातामध्ये स्ट्रेंथ पॉवर येते. हां, शोल्डरमध्ये पॉवर, हातामध्ये पॉवर असली ना तर तुम्हाला Running परफॉर्मन्स ओके होतो. ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. सेम लोअर बॉडीचं पण आहे, आपण जे स्क्वॉट मारतो त्याला पण कसं आहे, पायामध्ये ताकद पाहिजेत. पाय पण वाकडे पडले तर काय होतं, त्यांनी पण Running परफॉर्मन्स खराब होतो. त्याच्यामुळं असं एकच वर्कआउट नाही की जेणेकरून आता लई जण सांगते की हा वर्कआउट करा Running परफॉर्मन्स ओके होऊन तुमचा, तर हे होतच नाही एका वर्कआउटने. Running फक्त 10-15 हे ह्याचे मिळून एक Running ओके होती. तर एका वर्कआउटने काहीच कंप्लीट होणार नाही तुमचा. प्रत्येक बॉडीचा वर्कआउट वेगवेगळा, ह्याला टाईम देणं लागेल, वेगवेगळ्या पार्टवर काम करणं लागेल, तेव्हा तुमचा Running परफॉर्मन्स ओके होईल. तर ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. तर चला आज आपण मारणार आता आपला हा अप्पर बॉडीचा वर्कआउट झाला. आता आपण सपाटे मारणार आहे. सपाटीने पण काय होतं, ऑल ओव्हर बॉडीचा वर्कआउट होतो. तर स्किपिंग मारली असती पण स्किपिंगचा स्कॅम झाला आपला मोठा, त्याच्यामुळं स्किपिंग नाही मारता येत. आता काय करू, सपाटेच चालू करू. चला.
तर आपण सहा सेट मारले 15-15चे, कारण की आज अप्पर बॉडी वर्कआउट होतं. या सपाटीने पण काय होतं, अप्पर बॉडीचा वर्कआउट होतो. तर चला आजचा वर्कआउट झाला कम्प्लीट, वर्कआउट झाला कम्प्लीट. आता काय करू, फुल बॉडी स्ट्रेचिंग करू. आता स्ट्रेचिंग चल
स्टेशन. पावसा पाण्याच्या गाड्या बंद आहे त्याच्यात.
दुकानाला 25,000 भाडे तुला काय वाटलं, एकामेकाला मुंडक्या पाय देऊन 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 वरती गेलो तुझं.
मग त्याची पोझिशन काय आहे तिथं?
सिनियर मॅनेजर सगळं टॉपला आहे.
मॅनेजर मस्त गिफ्ट वाटायला.
अरे मला तिकडून म्हणा ना. तर आजची स्ट्रेचिंग झाली कंप्लीट, तर आता जायची तयारी करू चला. तर आपल्याला कमेंट आलता तर Running करताना पूर्ण बॉडी पेन होती, मांड्या दुखत्या, काप्स दुखते, थाईज दुखते. हे का बरं दुखते माहिती आहे का? <coughs> प्रॉपर तुम्ही वॉर्मअप आणि प्रॉपर स्ट्रेचिंग करत नाही. स्ट्रेचिंग केली प्रॉपर तर तुम्हाला कोणताच हे होणार नाही, इंजुरी होणार नाही, काहीच होणार नाही. कारण की काय करते, वर्कआउट फुल करते पण नंतर जायच्या टायमाला स्ट्रेचिंग करतच नाही, त्यामुळे हा मेन प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे वॉर्मअप आणि स्ट्रेचिंगवर भर लक्ष द्या, तुम्हाला कधीच बॉडी पेन किंवा मसल पेन कधी होणार नाही. तर चला आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. भेटू नेक्स्ट व्हिडिओला, नेक्स्ट टॉपिक सोबत, नेक्स्ट चॅलेंज सोबत. बाय.